नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे सात चोपन्न झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर अन्वी सकाळी लवकर उठली आणि शिवम पण सकाळीच लवकर उठलाय आणि सकाळ सकाळी पाणी प्यायला मागतोय, तर अजून पाणी नाही पिलाय तो.
काल पाण्याची आठवण काढून राहिले, सर्दी नाकाला अजून बाहेर लागल.
तर मित्रांनो आता स्वयंपाक चालू आहे सकाळचा आणि इकडे दूध गरम होतंय. तर दूध कोणी पित नाही दूध दोन तीन दिवसापासून, सगळे आजारी आहे, सगळ्यांना सर्दी खोकला झाला आहे. तर मित्रांनो मला पण सर्दी झाली. तर काल दवाखाना शोधत होतो, पण दवाखान्यात एवढी गर्दी की नंबर लागत नव्हता, त्याच्यामुळं काही उपचार केला नाही. तर काल दोन तीन गोळ्या आणल्या तर संध्याकाळी ते घेतल्या बस. तर मित्रांनो ही टॅबलेट आणली, पाच रुपयाला एक होती.
तुमची ती
हां माझी.
तुम्ही काय नाही खाल्ले तुमचे दोन
आणि एक खोकल्याचं औषध आणलं आहे, पण हे मोठ्या माणसांचं आहे, तर हे मीच पिन, मला खोकला आला तर. अजून काही खोकला आला नाही. Hi Shivam, good morning. तर शिवमने हे ॲपल घेतलं, Apple Apple
Apple apple
apple
apple apple apple
apple apple apple कापून असं थांबा, लांबासा लांबासा.
कापून जोडी जोडी जाम जोडी जोडी जाम जोडी जाम
राम राम राम.
दम दम दुडी
तर मित्रांनो घसा पण खूप खराब झाला आहे.
दुडी दुडी दम दुडी दम
तर मित्रांनो आज जायचं आहे कामाला स्विगीमध्ये.
दुडी दुडी दम दम दुडी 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 दम दम दुडी दुडी दम
तर स्विगीची I D बऱ्याच दिवसाची लॉग इन नाही केली आहे, तर डिॲक्टिवेट नाही व्हावं म्हणून आज लॉग इन करतो आहे. तर आज थोडं काम करतो स्विगीमध्ये, मग उद्या आपलं पुन्हा पुन्हा झोमॅटोमध्ये.
दुडी दम दुडी दुडी दम दम दुडी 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 दम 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 दुडी दुडी दम दम दुडी दुडी दम
तर मित्रांनो स्विगीमध्ये खूप कंटाळा येतो वीस वीस रुपयाची ऑर्डर देऊन, त्याच्यामुळं झोमॅटोमध्ये जात होतो. पण बघू आजच्या दिवस करू स्विगी, कारण लॉग इन करायचं होतं, तर आजच्या दिवस लॉग इन केलं आहे. आता आठ वाजता निघेन, सहा वाजता पाहू पुढं जर टाईम भेटला तर झोमॅटो संध्याकाळी मारू शकतं.
दुडी दुडी दम दम दुडी दम दम दुडी
तर आंघोळ वगैरे जस्ट झाले आता. आता काल रात्रीच्या उरलेल्या चपाती चहामध्ये खातो आणि निघतो आपल्या कामाला.
दुडी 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 दम दम दुडी दुडी दम.
तर मित्रांनो हे बघा आमचं nebuliser machine, entire compressor nebuliser. लावलं होतं का आणि तू हे? हां
भात झाला तर वरदाला मी शांत बसली.
हां तू शांत बसली. अरे शिवम,
मम्मी फोटो काढायचे.
मम्मी हां
मम्मी कर कर अजून
काय लावतो का तुला? हे लावतो का मशीन? औषध कोणाचे?
काय ते मम्मीचे
हम्म
हे पप्पाचे तिकडे पप्पाची ती ती येलो पप्पाची आहे, ती मम्मीची मम्मीची ती
हां ठेवून दे, ठेवून ठेवून नको, चांगलं आहे, ठेवून द्या.
सगळं लागत.
चहा ठेव रे.
आणि ते तुम्हाला चहा ठेवून त्यांना भुका लागल्या मला, त्यांना काहीतरी करू द्या ना.
तर मित्रांनो आता चहा ठेवतोय. तर मित्रांनो सर्दी खूपच त्रास देऊ राहिली <coughs> आणि खोकला पण यायला लागला आता,
उठ तिथून, त्याच्यापाशी खेळतो जा तिकडे.
तब्येत खराब झाली. तर मित्रांनो काल ब्लॉग बनवायला भेटला नाही, कारण <coughs> काल टाईमच नव्हता आणि मोबाईल पण चार्ज नव्हता. तर मोबाईल आज चा चार्जिंग आहे, पण आता टाईम नाही. आता मला नेमकी निघायचं आहे. आता चहा चपाती खाल्ली की सर्दीने त्रास होतोय, सर्वच जण आजारी झाले. अरे आणि हाय.
हाय
तर शिवम दोन तीन दिवसापासून खेळत नव्हता, पण आज खेळतोय थोडासा. त्याची सर्दी राहिली थोडी,
काय काय
तर पण अन्वीला स शिवमची थोडी सर्दी राहिली, पण अन्वीला जास्त झाली आता. तर अन्वीला उपचार करावा लागेल उद्या परवा. हां
सर्दी आज झाली, उद्या परवा उपचार करायचे म्हणे.
अरे म्हणजे दवाखान्यात न्यायला आता टाईम.
काय आईस्क्रीम द्यावा पण तुम्ही काल द्यावंच नाही ना तिला. एक घास सुद्धा नाही दिली, एक घास दिली खाली, मी पाहिली एक घास दिली.
आईस्क्रीम थोडी दिली, अगोदरच सर्दी तिला.
अगोदर एवढं नव्हती तिला, कालपासून तिला ताप येऊ राहिला अचानक अचानक तिला सर्दी होऊ राहिली. नव्हती तिच्यामध्येच खायला आलं, खायचं तर गपचूप इकडे खायचं, गपचूप इकडे ते तिकडे खेळणार, तिकडे खाऊन खायची होती. मला नका व्हिडिओ काढू, तिकडे फार पडा.
तर चहा बनतोय फायनली. तर सर्व बिस्किट वगैरे संपले आता, तर आज बिस्किट वगैरे आणावं लागेल मला खायला.
आता स्वतः बसले छान चपाती खायला, ते येतील परत खायला बघा देतो. दम काढतो त्यांना काहीतरी खायला देते मी. चपात्या करते, डाळ टाकू दे, डाळीचे पाणी घेतील तर.
तर काल उरलेल्या थोड्या चपात्या आहे, ते रात्री खपल्या नाही, कारण काल आज बाजरीची भाकर केली होती, ती खाल्ली मी भाजीत. तर रात्री मित्रांनो अन्वीला डाळ प्यायला भेटली नाही, तर मुगाची डाळ केली होती, ती मीच खाऊन घेतली आणि अन्वी नंतर रात्री रडायला लागली. तर आता हे उरलेल्या चपात्या रात्री खाल्ल्या नाही मी, तर काल बाजरीची भाकर मुगाचं वरण खाल्लं. तर आता हे फायनल दोन चपात्या चहामध्ये खातो मी.
आणि शिवम तिकडे खेळतोय. तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.
Okay.